मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज चालला मॅचिक मॅचिक म्हणजे खैसर आता मॅच भडगावात मॅच येतात, आता थंय जातो. चला तर मग तिकडे जाऊन बघूया मॅचिक कशा प्रकारे. गेल्या टायमाचा व्हिडिओ तुमका आवडला असेल तर लाईक शेअर subscribe करू विसरू नको. आणि चला मॅची.
उत्तुंग टोलाला चेंडू बघूया. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि झेल टिपतायत.
मास्क लावून जमता लागा असा खेळा.
रोज येतो ते दरवर्षी.
मंदार आउट होत आहेत, झेल बाद होत आहेत.
मित्रांनो, मॅची बघायला आलेलो निर हे आपल्या भडगावातल्या मॅच आहेत नाही, भडगावातली प्रीमियर लीग, खयची प्रीमियर लीग हा
दोन चेंडू आणि अकरा धावा, दोन षटकार, ही मॅच फिनिश. बघूया काय करतायत मल्लिके आपल्या संघासाठी.
स्टार इलेव्हन
उत्तुंग टोलाला चेंडू निश्चितच जातोय, सीमारेषा पार करतोय.
स्टार इलेव्हन प्रीमियर लीग चालू हा. तर ह्यो माझा मित्र.
आता जिंकण्यासाठी एक चेंडू आणि पाच धावा. एक चेंडू आणि पाच.
मित्रांनो, तर आलेलो मॅची बघायला भडगावात.
पुन्हा एकदा सामना जातोय.
भडगावात मॅची बघू गेले तर आपलेच एक यूट्यूबवाले बंधू म्हणजे omkarpalovevlogs भेटले होते.
वर्ध संघाकडून जो पहिलं षटक घेऊन येतोय तो रणजित आणि
दादा दादा इथे कधीपासून मॅची खेळत होते तू?
झाले आता पहिल्यापासूनच खेळतो, लहानपणापासून.
पहिल्यापासून मॅच.
जवळजवळ संघाकडून गोट्या.
धन्यवाद दादा.
गोट्या बघूया कशा प्रकारे खेळतोय.
इकडे येतो आम्ही दोन वर्ष झाली, मस्त आयोजन असतं आणि चॅनलला नक्की subscribe करा, खूप सपोर्ट करा
हलक्या हाताने टोलवलेला चेंडू, चेंडूकडे क्षेत्ररक्षक, परंतु
धन्यवाद
आणि अशीच मेहनत करीत राहा.
तीन धावा मिळण्यात समाधान.
धन्यवाद दादा. चल.
जाधव सर तो हे तो विद्यार्थी तो वरस मधला.
पहिल्या आणि संघासाठी
त्याला एक युट्यूबर गावला, अजून एक दोन युट्यूबर झाले आम्ही बघितलं.
काय खयचे युट्यूबर आणि खयचे
एक कोण होता रे तो आपल्या सावंतवाडी गाव तो
काय काय कोण
किती होते सबस्क्रायबर?
तुझ्यासोबत दिला तो दक्ष तुझ्याबरोबर इला ए मेला
हा
तुझ्यासोबत इला दक्ष तो मग
कोण नाही याच्या अंडर इल्लो रोहित.
रोहित कडे तो गेलेलो गेले बाजारात जाताना
नाही ना वस्तू तडे गेला खाऊ तेच खाऊ काहीतरी गेले
खाऊक गेले ते खाऊक ते तो कोण रे गोटल्या अदानी असत गोटल्या अदानी
गेले ते बहिणार माका आधी सांगते तर मी गेला.
कुठला त्या घाया तो सगळीकडे असता.
असत नाही वर्ध्याची माणूस होता वर्ध्या आणि कोणाची तरी आहे. काय खाली हो वरती घेत उठ रे म्हणते वरती येऊन दे.
थांब थांब दोन मिनिटं थांब.
होय बघ होय बघ होय होय.
पुढे ठेव.
मस्त रे, मस्त मस्त.
सत्तावीस धावा धावण्याची पाहायला मिळते ती बॅक टू बॅक.
म्हणून आता रे
प्रत्येक चेंडूवर काहीतरी चमत्कार करतात महेश. महेशांचा पुढील चेंडू पुन्हा एकदा मारण्यात फलंदाज.
घे घे उचल एक तो
एका जाऊन दे. हा बरोबर, चल बरोबर हा.
सुटले सुटले कडक
बरोबर हा. बरोबर हा वैभ्या.
दोनातलो बसा काय नाही एक
बघूया काय करतात आता पुढच्या चेंडूवर.
कॅच आहे ती. अरे वेल टेक रे, बरोबर हा.
कडक ओव्हर पडली. अरे एक बसलो तरी काय रे बसात होत.
हे निघल्या वर.
किती रन झाले रे?
लय नाही, पंचवीस झाले.
धन्यवाद डीजे.
पंचवीस कडे पहिले तरी
एकवीस होते.
महेश यांचा पुढील चेंडू
एक सिक्स बसलो बरं.
एकवीस पहिला एकवीस होते.
मात्र सामना करतील ते अवधूत.
एकवीस होते नंतर एक सिक्स बसलो सत्तावीस
अवधूत बघूया कशा प्रकारे फटकेबाजी करतायत महेश यांच्या समोर.
तीसच्या आसपास होते.
दोन मारण्याच्या नादात बघूया किती धावा निघतायत.
हळू रंजा
धावा
रंजा का
ए बॅट
ए लगे बॅट बघू सा पहिले एक मारला तुमचीच मारला हा तुमच्यानच मारला यांची.
काम नाही धंदो मॅचिक.
बारा चेंडू आणि एकतीस धावांचं आव्हान ठेवलं ते संघासमोर या संघाने.
हा रंजा बसा. ए बाहेर जाऊ का?
अवधूत यांचा पहिला चेंडू. लाईनच्या मागे राहता प्रेक्षक आहेत ते, कृपया कोणताही. अवधूत यांचा पहिला चेंडू
हा मस्त रे.
समाचार घेतलेला आहे.
घरावरच मार.
बाळग्याच्या घरात डायरेक्ट चंद्रा.
बायको गेलो का? सत्कार गेली का मला?
पुढील चेंडू
हा मस्त रे.
पुन्हा एकदा चांगला समाचार घेतात.
ए चल, ए चल, गेली ती चौकार चौकार आधी, चौकार आधी. असं नाही, चल असं नाही.
काय तू गेलो ना? तेरा झाले ना, सव्वा बारा तेरा तेरा सोळा झाले.
लास्ट बॉल Last ball.
आतच ना
असं नाही एखादे मी खाल्लंय मग अशी कलिंगड खाल्लं.
पाचात नाही होय रे, मारतो बिंदास. त्याला शेरायला त्यांचा तो तो बोल.
तीन तीन काढ.
त्याच्या तू तू कडे फिरतो बघ. पाहतच नाही आराम.
शॉर्ट रे.
तो काळो कोण हा?
ए उचल धाव, उचल धाव.
नाही थ्रो नाही.
ओके हा बरोबर.
तेजस वाटतं मोबाईल हातात.
ना.
अरे नको नको नको.
असं नाही असं नाही.
तीन चार होय, तीन चार. रंजा नको.
राजा कशाक मारतो?
रंजा नको बॉल जातो.
तिला चार होय, मारता कशाक? ढकलून काढ.
तीन चार ढकल.
अरे बरोबर.
तीन काढ, तीन काढ.
कशाक कशाक लोन घेताय?
हॅलो ए काय तुझ्या हो का?
चल.
ए हातात मारू नको सांगायचं का म्हणजे कॅच उडवून नको सांग. अरे जागा ठरवून ते धावतो. ए टॅप मारा.
बॉल गयो लागायचं, रनिंग ठेव. फुल घे बॉल. पाठी नको हा. पाठी बघ नाही तर.
हातात मारू नको.
अरे बॅटा.
मस्त आले. साठ टक्के जाऊ कोई.
सेमी फायनल चालू आहे ना रे? अरे सेमी फायनल आहे ना?
ए छाटे.
म्हणते पत्तू इलेव्हन भडगाव.
टीमचं नाव
या बाजू चौक या कर. हा.
मनीषांचा पुढील चेंडू सामना करतील आता मात्र विघ्नेश.
एक ना मार.
बॅटिंग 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 मारूक जा तू. जाग्यावरसून गावलं तर मार.
मारतो
पण जाग्यावरसून
बॉल भरून काढा तीन रन.
बॉल भरून काढू होयो.
विघ्नेशांचा पुढील चेंडू आता मात्र पुन्हा सामना करतील विघ्नेश. बघूया कशा प्रकारे गोलंदाजी करतात.
जा चालले चल.
चल चल चल.
नो काढा ते बोलतो.
चूक करत नाहीये.
टिपला जातो शुभम यांच्याकडून, एल आर सी घोडगे संघाकडून.
ए मारू दादा पाठी आता.
मनीष यांची चांगली गोलंदाजी पाहायला मिळते star eleven Bhadgaon ग्राउंडवर.
येतलो मारू येतलो बघ. मार.
पुन्हा एकदा मनीष सामना करेल आता मात्र तन्मय.
येतलो मारू. ए ओढ.
हलक्या हाताने चेंडू सीमारेषा किती धावा निघतायत. दुसरी धाव तर पूर्ण. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते एल आर सी घोडगे संघाकडून.
ए मारा त्याने खालसून करून रन नाही होतो.
वारंवार चांगले क्षेत्ररक्षण करतायत ते एल आर सी घोडगे संघाचे सर्व क्षेत्ररक्षक. आता मात्र पुन्हा एकदा स्ट्राईकवर तन्मय.
शॉट रे.
चेंडू सीमारेषा पार षटकार
बॅटिंग बॅटिंग बॅटिंग.
घे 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 घे.
बरा बरोबर हा तन्या.
किती आले राऊंड? राऊंड किती आले?
नऊ आणि वीस आहे ना, म्हणजे एकोणतीस.
तो दहा पैसे सांगता.
किती ओव्हरची असता रे?
तीन ओव्हरचा
पंचावन्न तरी हो गय.
ए तन्या
किती आले? एक
एक झाली आणि दुसरी आता संपा गेली.
खालसून करूचा काय नाही मारूचे जातो.
पाच बॉल झाले.
ये हां.
पाठी घेतो बॉल नाही तर आता एकदम ब्लॉक येतो फुल टॉस.
असं नाही मारतो.
मनीष यांचा पुढील चेंडू सामना करतील पुन्हा एकदा तन्मय. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतायत आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा उंच मारलेला चेंडू जातो
शॉट रे.
शॉर्ट हा शॉर्ट बॅटिंग.
बॅक टू बॅक दुसरा षटकार मारतो तन्मय. आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करताना तन्मय.
म्हणत्या ए म्हणत्या
धावसंख्या होते पस्तीस धावा धावफलकावर लागतात. चांगली सुरुवात म्हणावी लागेल भडगाव संघाची.
पाच रन कमी आहेत, पाच रन कमी आहेत.
आणि हे वीस एक खूप झाले.
अजून पंचवीस एक होऊ.
वीस पंचवीस येऊ गय.
खराबशी गोलंदाजी पाहायला मिळते, परंतु दोन षटकांचा खेळ होतो इथे समाप्त.
मारतो लो बनतो.
धावसंख्या होते पस्तीस धावा.
घेऊन येऊ
चांगला खेळ उभा केला येतोय एल आर सी घोडगे
का उलट सुलट फिरान जाऊ.
कडे कडून जाऊ, कडे कडून.
संघासमोर.
अरे जा इथून सर सर, अजून बॉल येऊ नाही. पटापट जा.
मी जर खाली पडत थोडं फाटा पडलो.
बघूया शेवटच्या
किती किती रन झाले? रन किती आले?
तांबड्या
या षटकामध्ये किती धावा जमवतोय
पस्तीस. काय बघून घ्या.
किती आले रन?
मारुची तीन.
आता मात्र केतन
पस्तीस पंचवीस येऊ काय तर साठ होतो लोक.
नाही तर कनेक्ट दे काढून.
केतन वैयक्तिक पहिला आणि संघासाठी शेवटचे षटक घेऊन होते केतन.
शॉर्ट रे.
असा शॉट
चांगला ओव्हर झाला
ए लागलो.
काय काय अडेशन दिसत नाही.
लाईन अर्धी
त्याने पाचच. त्याने पाचचे पाच चार पाच चार मारूची हा.
बंटा बंटा बाहेर, बंटा पाठी बंटा.
बॉल बघ आणि ठोक.
मिळालो बॉलर बघ.
लाईन टच ठेवतो लोक. शॉट रे शॉट शॉट शॉट.
शॉर्ट रे. हा पाच ए चारो बसाची होत तुका चारो मारूची होत.
पाचातले चार, चारातले आता तीन कमी होईल.
चारही मारू. तन्मय यांच्या बॅटमधून
काय म्हणता, बॉल काय बघ, बॉल इलो काय बघ. हा
चारो मारूची होत हा त्याने बघून घे.
अरे तो स्टॉप किती करता म्हणते इतक्या स्टॉपिंगला
गुलाबी फुलाचं ते काय हात लावलं.
केतन यांचा पुन्हा एकदा
आणले बघ हा.
बरोबर हा चारो मारूची होत. घे. हा बरोबर हा.
वर शॉट शॉट. पाठी स्टंप बघ हा. बॅट मारशी गांधी.
नो बॉल नो बॉल, बरोबर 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 बरोबर.
मस्त रे. वेल अंपायर.
Welcome umpire.
Bowling bowling.
संघाला निश्चितच मोठा डोंगर उभा केलाय तो. सात धावा.
मस्त हा तन्मय.
चारव मारूचे ना तन्या.
ए तुका नाही तुझं कोण माहित नाही
अतुल तन्मय
बरोबर आहे तन्या, बघून मारा,
हा? माहित नाही आमचं म्हणून.
पाहायला मिळेल बॅक टू बॅक सिक्सेस.
बाकी सगळ्या पोरांचे पासवर्ड माहित असले पोरांचे.
बघून मार. चारव मारूचे तुका, चारव. शॉट रे.
शॉट रे.
बॅटिंग रे बॅटिंग.
बॅटिंग हा बॅटिंग.
बरोबर आहे, चारव मारूचे तुका आणि तीनव मारूचे.
स्कोर काय आलो? स्कोर काय आलो का ना? अठ्ठेचाळीस आणि सहा.
ए वॉर्निंग दे रे, वागता तू.
चोपन्न. मस्त मस्त रन झाले.
तनाय तनाय
ए
ए वागता रे बघ.
इने बघ तुझो
तीन बॉल तीन.
तीन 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 बॉल.
आता
निश्चितच चांगली खेळी आता पाहायला मिळते ती स्टार इलेव्हन भडगाव संघ.
इने लक्ष देवा.
पंचावन्न झाले हा, पंचावन्न नाही चोपन्न झाले, चोपन्न झाले.
दुसऱ्या
तीन बॉल एक नो पडलो.
तीन बॉल.
होय.
होय.
तीन चेंडूंचा खेळ अजूनही बाकी.
सेपा ए सेपा सेपा.
चेंडू खाली क्षेत्ररक्षक
असं नाही, असं चल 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 काय नाही.
ए बबल्या बबल्या चल.
बबलू बबलू
हार्दिक अरे हार्दिक काहीतरी नाही करू तो
ए दादा हिट नको सांगितलं तरी काय नाही.
त्यांची
मारून जातो पुढे. हार्दिक पुढे जाऊन.
ते का वॉर्निंग दे, वागता तो बघ.
राहुल दिल्या ना दिल्या ना आता डायरेक्ट नो.
हा आता डायरेक्ट नो काढ मग.
दादा ए दादा
इने लक्ष दे हा.
राहुल काय समाचार
राहुल
ओय
घेतोय चेतन यांचा नक्कीच पाहण्यास.
ए
पुन्हा एकदा
धाव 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 धाव.
धाव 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 तीन तीन तीन.
चेंडू बघूया, मात्र एकच धाव मिळते.
ए रावले सोडा होऊनच रावले तू.
मस्त.
हा, धाव धाव तीन धाव.
धाव तीन धाव तीन धाव तीन तीन.
क्लिअर बॅट लाव, शॉर्ट रन नको.
Not out.
जे जे चांगलं टोळलं चेंडू तशा प्रकारे विघ्नेश यांची चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. मात्र दोनच धावे समाधान मानावं लागते ते घोडके संघाला. चांगलं क्षेत्ररक्षण विघ्नेश नाईक यांच्याकडून.
बरोबर आहे बरोबर आहे.
दोन खाली बस.
बंटी यांचा पुढील चेंडू
नाही कॅच आउट आउट
उंच जाण्याच्या नादात आता मात्र झेल बाद कोण आले रे?
आउट है.
हेमंत काही चूक करत नाहीये. निश्चितच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते विघ्नेश हेमंत यांच्याकडून. अशा क्षेत्ररक्षणाची टीमला गरज आहे आणि जयेश हे स्वस्तात परत काय एल आर सी घोडगाव. पण त्यांचा पुढील चेंडू
कॅच आहे कॅच आहे. गुड रे.
निश्चितच एक विकेट आणि शंभर रुपये खिशात. बंटी ऑफर चालू आहे. केतन पण केतन पण स्वस्तात परत एल आर सी घोडगे संघाकडून. तसेच चेतन यांची धावा घेण्यासाठी येतात नवीन फलंदाज मनीष. मनीष पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतायत. तीन धावा मिळतात एल आर सी घोडगे संघाला. धावसंख्या तीन ने बरोबर धावसंख्या होते ती आठ धावा. आठ धावा धाव फलकावर लागतायत. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते पतू इलेव्हन संघाचं.
तर मात्र स्ट्राईकवर आहेत ते दिनेश. सामना करतील बंटी यांचा. बंटी यांचा शेवटचा चेंडू अजून बाकी. बघूया कशा प्रकारे खेळतात. हलक्या हाताने टोलवलेला चेंडू निश्चितच दोन धावा पूर्ण आणि तिसऱ्या धावाच्या प्रयत्नात हेमंत यांच्याकडून गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते अकरा धाव होत आहेत. धावफलकावर लागतात पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. होय होय षटक आता मात्र मनीष हलक्या हाताने टोळलेला चेंडू बघूया किती धावा निघतायत. चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु तिसऱ्या धावाच्या प्रयत्नात तिसरी धाव तयार केली तरी कीर्ती खूप महान आहे या प्लेअरची. उत्तुंग मारलेला चेंडू बघूया किती धावा निघतायत. चेंडू खाली गणेश, परंतु झेल बाद होत आहेत गणेश. परंतु
तर या जर
विघ्नेश समोर उंच मारण्याच्या नादात चेंडू निश्चितच हेमंत यांच्या हातीमध्ये जातो. हेमंत कोणती चूक करत नाहीये. चांगल्या प्रकारे बॅक टू बॅक चांगला कॅच घेतोय.
बॉलिंग बॉलिंग
बरोबर आहे ना?
प्रदर्शन इम्प्रुव्हमेंट मध्ये आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते विघ्नेश यांच्या नाईक यांच्या गोलंदाजीमधून. हलक्या हाताने टोळलेला चेंडू बघूया किती धावा निघतायत. तीन धावा पूर्ण होत आहेत, परंतु बॅक टू बॅक बघूया आता मात्र पुन्हा एकदा उत्तम मारला चेंडू.
है ना, लास्ट ओव्हर नाही.
पुन्हा आता आता गणेश कोणती चूक करत नाही, झेल टिपतोय, संघाला योगदान मिळवून देतोय. ओव्हर हॅट्रिक झालेली आहे विघ्नेश यांची, परंतु ऑफर होती, माफ करा. पाच विकेट. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ती विघ्नेश यांच्याकडून.
बंट्या बंट्या
तसेच पतू इलेव्हनचे जेवढे पण क्षेत्ररक्षक आहेत ते जीवाचं रान करून क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत.
लेफ्टी आहे ना?
आता मात्र जिंकण्यासाठी सात चेंडू आणि एकेचाळीस धाव. अवघड असं समीकरण करून ठेवले तर एल आर
होती.
किती आहेत किती वेळ?
सी घोडगे संघासमोर पतू इलेव्हन संघाने.
सात चेंडू आणि एकेचाळीस धावा.
पुन्हा एकदा मारण्याच्या नावात विघ्नेश
सात.
आता चाळीस नाही तर
फलंदाजी करतायत संघासमोर. उत्तुंग मारायला चेंडू निश्चित जातोय, सीमारेषा पार करतोय. अशा षटकारांची आतषबाजीची आवश्यकता आहे. तरच
राहुल ऑफला दिसरे टाकून दे. बरोबर टाक.
राहुल यांचा पुढील चेंडू सामना करतील वैभव. वैभव काही समजू शकले नाही, चेंडू जातोय निर्धाव.
बरोबर आहे बरोबर आहे.
धावसंख्या कशी स्थिरावलेली. पुन्हा एकदा बॅक टू बॅक षटकार पाहायला मिळतोय तो वैभव यांच्या बॅटमधून, परंतु चेंडू खाली तैनात पतू करतायत ते
यो पहिल्या बॉलामध्ये पहिला षटकारासाठी जातोय तो पहिला बॉल.
चांगला टोलावला चेंडू. तसेच बघूया किती धावा.
तीन
जयेश यांचा पुढील चेंडू
होय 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 होय. ए
पहिली ओव्हर झालं.
काय केलं?
पहिली ओव्हर गॅलरीतले
रन होता.
काय?
पहिली ओव्हर.
हम्म.
हा हा थांब थांब.
ए तू घे चल बंट्या, बंट्या मारू घे.
तुझा ना.
शॉट रे. आणि काय मारतलं?
होय.
मार बरोबर
बॉल जातलो आरामशीर.
बरोबर बरोबर. घंटे मारू.
पुढील चेंडू सामना करतील पुन्हा एकदा बंटी.
शॉट हा.
शॉट रे. आणि काय खेळतलं? मग मार ना बंट्या तू.
ए रोशन मोबाईल ठेव.
धावसंख्या पुन्हा सहा बरोबर धावसंख्या होते ती सोळा धावा धावफलकावर लागते.
काय केलं?
काहीसं भरलेलं षटक पाहायला मिळते ते जयेश यांच्याकडून.
रोशन
ते तो हात बघा.
पाच चेंडू होत आहेत, सोळा धावा, अजून एक चेंडू बाकी पहिल्या षटकातील.
इलो इलो बॉल इलो. अरे नो काढ.
बंट्या ह्यो बसा गोया.
बघूया शेवटच्या चेंडूवर काय करतोय गोलंदाज.
हा बरोबर बसा झापकन जाऊ.
फिरवतो बघ आता.
जयेश यांचा पुढील चेंडू
शॉट रे.
बॅटिंग रे बॅटिंग.
चौकार असो चौकार.
नाही नाही जाऊ नवीन बॉल आहे नको.
जा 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 तू. ओके. वागता बघ वागता ह्यो.
घेऊन येतो तो परशुराम. परशुरामांचा पहिला चेंडू सामना करतील बंटी.
शॉट रे.
बॅटिंग रे बॅटिंग.
पहिल्या षटकारासाठी
काही नाही काय कोण
बॅक टू बॅक सिक्सर पाहायला मिळत आहेत ते बंटी यांच्या बॅटमधून. तीनशे एक नंबर नाव धावसंख्येत.
त्यावर बॉल बघ कसं टाकला तो. असं करता असं टाकतो.
वागता
नाही नाही वागता ना.
पंचवीस धावा धावफलकावर लागतायत.
आणि वागता वा.
असं असं घेतो अंगठ्यान बॉल ढकलता.
बॉल बघ हा हे अंपायर. बॉल बघ मारता.
परशुरामांचा पुढील चेंडू सामना करतील पुन्हा एकदा बंटी.
Bowling bowling.
तीन घे मारूच घेऊ
तीन धावांशी धावसंख्या होते.
रोशन
शॉट रे.
बॅटिंग रे बॅटिंग.
धन्यवाद. हे तिचे पाय झाडाक लागलो.
ओ
पण लक्ष का म्हणते लक्ष देत नाही बरोबर.
मेले तो बघ हलता झाडता बघ.
हो ताबो काय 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 तर रांगोळीचा.
दिसला? फालतू गिरा पाय घसरलो.
झाडाक लागला.
पाय हलता आता.
आता बोला
नाही तर वाऱ्यानं व्हायचा.
पाय ना तो.
ए पाय लागलो.
बॉल लागलो का?
ए इकडे ताकदीन मारूक नाही.
अरे ताकदच गावाक नाही तुला.
ए ए गप.
शॉट रे.
बॅटिंग रे बॅटिंग.
रे हड शेमटा बॉल जायचा तन्ने हयसर खेळ काय नाही.
अरे भेंचो.
क्रॉस आहे ना, क्रॉस आहे ना, त्यांना वर
शॉट रे.
शॉट रे.
धाव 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 तीन धाव तीन धाव तीन धाव.
तीन घे, तीन घे, तीन घे, तीन घे. तुझ्या खाली.
बस रे बस, चल. ए, त्यांना एक पोचतो फक्त.
फिल्डिंग टाईट हा, बॉलिंग मारूचा असं दुसऱ्यांना तो.
त्यांना एक बाकी कोणता काय
आमका ह्या होय, काय समजत नाही तो बनतो म्हणतो ना चुतियाचा.
समोर गेलो तरी
झाडा आला होता.
ए बाहेर येते नाही, बाहेर बसाक सांग.
शी रे बॉल बघ कसं राहतो तो बघ.
अरे सुनल्या जरा पाठी बसाक सांगते सर. पाठी बस, पाठी बस.
निश्चितच गोलंदाजीमध्ये त्यांना रोखून धरावं लागेल जयेश यांना, तरच काही होऊ शकतं.
ए चार बॉल काढ, चार बॉल.
पुढे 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 पुढे
तीन तीन गेले तरी चालतील.
चल हे बघ गेलो आता, चल कॅच.
हम्म, आता काय
असू दे, असू दे रे.
बारा
ए बंट्या,
किती रन आहे त्यांका? रन किती होत?
ए बंट्या, ए
बारा आले. पहिलीच ओव्हर.
तीन बॉल.
असू दे, बरोबर आता इथे.
नाही नाही हे मेला अंपार काय. ए नो कसलो मॅट झालं.
नेट झालं ना.
नाही रे पुढे येऊन ठेव.
आता ही फिल्डिंग बघून आता तडे खेळावा.
बॉल नाही चल. बघूच नाही.
मग मगाशी मगाशी दोघं दोघं जण धावत होते.
ए एक बॉल सोडव रो बंट्या.
आता बॉल नाही चल.
बंटी यांच्याकडून पाहायला मिळतंय. त्यांनी जर धावा रोखल्या नाहीत तर यांना थोडं अवघड जाईल.
चेंडू जातो सीमारेषेपार षटकारासाठी. पहिलं षटक संपते. आता मात्र जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि
पण लाईनर खेळत गेलो ना भाई.
सहा चेंडू आणि अकरा धावा.
येतील या,
बघूया कशा प्रकारची गोलंदाजी करतायत.
ब्लॉक टाक.
सहा चेंडू आणि फक्त अकरा धावा. स्ट्राईकवर आहेत मात्र आता अथर्व. चांगला मात्र गोलंदाजी, बघूया किती धावा निघतात.
बॉलिंग रे बॉलिंग.
निश्चितच चांगला चेंडू टाकला जातो तो तन्मय यांच्याकडून. निश्चित एकच धाव निघते.
ए ओय तन्या, एक सोडव.
अशा प्रकारची गरज आहे, अशा गोलंदाजी गरज आहे तरच काहीतरी मॅच मध्ये चेंजेस होऊ शकतात.
ए टेन्शन घेऊ नको रे, हात धर तुझ्या.
तन्मय यांचा पुढील चेंडू सामना करतोय आता मात्र जय. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. बघूया किती धावा निघतायत.
असं का?
दोन धावा तर पूर्ण होत आहे. तिसऱ्या धावेचा प्रयत्न,
हात घे. गपरो गपरो गपरो.
तिसऱ्या धावेचा प्रयत्न. दोन धावाने रोखले जाते ते सुरेश काका नातवडे संघाला. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते फुगवले संघाकडून. दोनच धावा मिळत आहेत.
ए तन्या, एक बॉल, एक बॉल
धावसंख्या दोन वर धावसंख्या होते ती एकोणतीस.
सोडले तुझे काय ते नेम दे ना.
पुन्हा एकदा तन्मय
ए तन्या,
वर मारा करतात तन्मय.
तन्या वाईट नको रे, बरोबर आहे तुझा.
तीन चेंडू आणि आठ धावा. चार चेंडू आणि आठ धावा. बघूया आता किती धावा निघतात.
या तो तन्या घे वर. थांब रे, थांब. ए चल असू दे.
आता मात्र जिंकण्यासाठी फक्त एका धावेची गरज.
तो सिक्स नाही असं
एक चेंडू आणि एक धाव.
चाळीस होप होतात ते.
बघूया कशा प्रकारचं समीकरण पाहायला मिळतंय ते. एक चेंडू आणि एक धाव. तसेच जे पहिले पारितोषिक जे पुरस्कृत आहेत सुभाष वामन लोट यांच्या हस्ते सुरेश काका नातू इलेव्हन संघ या प्रथम पारितोषिक विजेते आहेत ते स्वीकार करत आहेत. तसेच सर्वांचं संघ
निघाल वाटतं.
उपविजेता स्टार संघाचे खूप खूप अभिनंदन. ट्रॉफी प्रदान करण्यात आली आहे. भाईलोट यांच्या हस्ते बेस्ट बॉलर ही ट्रॉफी राहुल नाईक यांना प्रदान करण्यात येत आहे.
कसं गेलो वर तू?
तर राहुल याचा मालिकावीर असे ट्रॉफी, कारण बऱ्याच सामन्यांमध्ये त्यांना चांगलं कार्य करून दाखवलेलं आहे. तर मालिकावीर कोण असेल?
कोण असेल गेस करा. ती मालिकावीरीची ट्रॉफी जाते आहे, ती जाते जुनेजाला.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर Aathavani Gavachya YouTube channel like share subscribe करायला विसरू नका आणि कमेंट देखील नक्कीच करा.